नाशिक अत्याचार विरोधी कृती समितीच्या लेखी स्वरूपाचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना देण्यात आलं असून सामाजिक वैचारिक संघटना संभाजी ब्रिगेडचे प्रमुख पदाधिकारी प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर ज्या प्रकारे नियोजितपणे कट कारस्थान करून जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे, सदरची घटना अत्यंत दुर्दैवी तसेच पुरोगामी तत्वाची प्रतिमा असलेल्या महाराष्ट्र राज्याला काळीमा फासणारी ठरली आहे. सदर हल्ल्याचे मास्टरमाइंड ही राजकीय वरदहस्त पुरस्कृत प्रवृत्तीने हल्लेखोर अर्बन मनुवादी कडवे उजवे आणि सांस्कृतिक दहशतवादी गुन्हेगार यांचे विरुद्ध कठोर गुन्हे दाखल करून तात्काळ अटक आरोपींना करण्याच्या मागणीचं निवेदन समितीच्या वतीने देताना मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल तुपलोंडे, ॲडव्होकेट निलेश सोनवणे, अरविंद चव्हाण, रोहिणीताई जाधव, ॲडव्होकेट BT Deore, Kiran Nitnaware, Rambhau Pardhe, Jagdish More, ताई वाघ, संध्या माळी यांच्या उपस्थितीत संपूर्ण राज्यभर उग्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी. निर्भिड ज्योत न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी अशोक पगारे.
आज अत्याचार विरोधी कृती समिती नाशिक जिल्हा यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे, ज्याचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रातील विद्वान, विचारवंत, पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, नेते माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती मनुवाद्यांनी जो शाई फेक, वंगण फेक करून जो हल्ला केलेला आहे, त्या मनुवाद्यांना अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही आज एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे. आपण जर बघितलं की महाराष्ट्रामध्ये आज जे जातीवादी, धर्मवादी, मनुवादी जी पिलावळ आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. याचं कारण असं आहे की सत्ताधारी पक्ष जे आहेत, भाजप असेल, शिवसेना असेल, यांचं फार मोठं सपोर्ट या सगळ्या गुंडपुंड मनुवाद्यांना मिळत आहे. याचं ताजं उदाहरण अक्कलकोट येथे आमचे विचारवंत, समाजसेवक आणि पुरोगामी चळवळीचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती काटे नावाच्या गुंडाने जो हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे सरळपणे दाखवून देतं की या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी फुले शाहू आंबेडकर विचारांचे जे कार्यकर्ते, विचारवंत आहेत त्यांना धोका निर्माण झालेला आहे. कारण काटे नावाचा हा गुंड मुळातच हा त्याच्यावरती 302चा गुन्हा दाखल आहे, 7 प्रकारचे मोठे गुन्हे दाखल आहेत. पुणे विमानतळावरती जात असताना त्याच्या बॅगेमध्ये रिव्हॉल्वर आणि कारतुसं सापडलेले. असा हा जो मोठा गुंड आहे हा सत्ताधारी बावनकुळेंचा जवळचा माणूस आहे. बावनकुळे हे सत्ताधारी पक्षाचे मंत्री आहेत. त्यांच्याजवळ वावरणारा हा गुंड आणि त्याने केलेला आमच्या ह्या विचारवंतावरती हल्ला ही फार मोठी धोक्याची सूचना आहे. या महाराष्ट्रातील तमाम फुले शाहू आंबेडकर बहुजनवादी या सर्व विचारवंतांना फार मोठी धोक्याची सूचना आहे. परंतु येत्या काळामध्ये हा जो शहरी मनुवाद आहे, हा जो कडवा उजवी शक्ती आहे, ही जर यांचे कार्यक्रम त्यांनी थांबवले नाहीत तर आम्ही सर्व पुरोगामी चळवळीतले जे नेते आहेत, कार्यकर्ते, जनता ही सर्वपणे यांच्या विरोधात उभी राहील. सरकारने, शासनाने याची नोंद घ्यावी आणि त्यांच्यावरती कठोर मोकाच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आम्ही आज मेहरबान सरकारला ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.